तर सध्या सर्वत्र लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. या निवडणुकीसंदर्भात यापूर्वी कल्याण मतदारसंघातून डॉक्टर शिंदेच्या समोर मी उभी राहणार अशा वल्गना करणारे आता कुठे गेलेत म्हणत डरकाळ्या फोडणारे वाघ कुठे गेले असा प्रश्न उपस्थित करत रत्नागिरी येथे पत्रकार परिषदेत उदय सामंत यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. तरी रत्नागिरी येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत बोलताना मंत्री उदय सामंत यांनी महायुतीचाच उमेदवार निवडून येणार याची खात्री असल्याचं सांगत पुन्हा देशात नरेंद्र मोदीच पंतप्रधान होतील असा विश्वास देखील व्यक्त केला आहे.
पण त्या उमेदवाराच्या निमित्तानं मला एकच प्रश्न विचारायचा आहे, ज्या डरकाळ्या फोडल्या होत्या की एकनाथ शिंदे साहेबांच्या विरोधामध्ये मी उभा राहणार, डॉक्टर शिंदेंच्या विरोधात मी असं करणार, त्यांचं डिपॉझिट घालवणार, ते सगळे वाघ गेले कुठे? महिला उमेदवारांना निवडणूक लढवू नये या मताचे आम्ही नाहीत. त्या चांगल्याच कार्यकर्त्या आहेत, ते चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी निवडणूक लढवतील. परंतु दोन महिन्यापूर्वी जे येऊन पत्रकार परिषद घेत होते, पत्रकार परिषद घेऊन सभेमध्ये सांगत होते की डॉक्टर श्रीकांत शिंदेंच्या विरोधामध्ये आम्ही निवडणूक लढणार आहोत, ते गेले कुठे? त्यांना शोधण्याची वेळ आलेली आहे. आणि ज्यांना उमेदवार सापडत नाहीत, ज्यांचा पंतप्रधानपदाचा उमेदवार जाहीर झालेला नाही, त्यांनी आमच्या अलायन्सला सल्ला शिकवण्याची काय अजिबात आवश्यकता नाही. आमचे सगळे नेते, म्हणजे दिल्लीतले नेते असतील भाजपाचे, शिवसेनेचे आमचे मुख्य नेते असतील, अजितदादा असतील, हे सगळे सक्षम आहेत आमचे आमचे निर्णय घ्यायला. त्याच्यामुळे आम्हाला कोणाच्या सल्ल्याची देखील आवश्यकता नाही आणि कोणाच्या मार्गदर्शनाची देखील आवश्यकता नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट की तिन्ही नेत्यांचा संकल्प आहे की आम्ही पंचेचाळीसपेक्षा जास्त जागा या महाराष्ट्रातल्या जिंकू आणि त्याच्यासाठी चाचपणी होते, त्याच्यासाठी तिकीट वाटपाला वेळ लागतो, कारण आमच्याकडे तिकिटासाठी गर्दी आहे. ज्यांच्याकडे ओसच सगळं पडलेलं आहे तिथं ते कोणालाही तिकीटं देत आहेत, तिथं तिकिटाचं कॉम्पिटिशन असण्याचं काही कारणच नाही. आणि म्हणून सुरुवातीला जे मी सांगितलं की सगळे जे सर्वे येत आहेत किंवा जनतेचा जो कौल आहे तो नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्याचाच कौल आहे आणि ते पंतप्रधान होतील त्याच्यामध्ये कोणाच्याही मनामध्ये, इव्हन पत्रकार बांधवांच्या मनामध्ये देखील दुमत असणार नाही. आता प्रत्येकानं प्रत्येकाचा उमेदवार जाहीर केला पाहिजे. आमचा उमेदवार कोण आहे, आमचा उमेदवार आम्ही का जाहीर केला, का दुसरा जाहीर केला, याच्यापेक्षा तुमचे उमेदवार हे आमच्यासमोर सक्षम तरी उभे करा, ते सक्षम उमेदवार शोधा. त्याच्यामुळं स्वतःच्या पक्षामध्ये यांनी लक्ष घातलं पाहिजे. दुसरी मला एक काही नेते मंडळींना विनंती करायची आहे की काल जेव्हा मी नागपूरमधनं असं सांगितलं की आठ आमदार हे माझ्या संपर्कात आहेत, तर एका नेत्यानं माझ्यावर टीका केली. मी आजही जाहीरपणानं सांगतो की वैयक्तिक टीकेवर येऊ नये. मी देखील तुमच्याबरोबरच काम केलेलं आहे, फक्त मी संयमी आहे याचा अर्थ हतबल नाही. मी वयाचा मान राखतो, वयाचा मान राखून काही गोष्टी बोलत असतो. घरापर्यंत जर पोहोचणार असाल तर माझ्याकडे देखील प्रत्येकाची जंत्री आहे.
त्याच्यामुळे त्यांनी टीका केली म्हणून माझ्या मला अजिबात राग आलेला नाही. परंतु माझं म्हणणं आहे की राजकारणामध्ये काही संकेत असतात, काही संस्कार असतात, काही लोक ते विसरलेलेच आहेत आणि ज्यांनी संस्कार विसरलेत त्यांनी संस्काराच्या गोष्टी आम्हाला सांगण्याची गरज नाही आणि वैयक्तिक मला देखील सांगण्याची आवश्यकता नाही. परवा कोणीतरी अदखलपात्र कोकणातला एक नेता म्हणाला की किरण सामंतांनी राणेंनी दम दिला म्हणून उमेदवारी मागे घेतली. पहिली गोष्ट, कुठेही उमेदवारीचा दावा आम्ही सोडलेला नाही. शिवसेना म्हणून महायुतीतले उमेदवार म्हणून आजही आमचा दावा कायम आहे.